सगळेजण शेतकरी आहे.
बरोबर.
भारतामध्ये प्रत्येक प्रांतात वेगळे, महाराष्ट्रात वेगळे, सगळ्या सगळ्या समाजाचे लोक शेती करतात आणि एक शेतकरी एक किंवा दोन गाय सहज सांभाळू शकतो. गोशाळेत गाईचं संगोपन होऊच शकत नाही.
होऊ शकत.
गोशाळा हा म्हणजे फक्त आणि फक्त धंदा झाला.
धंदा झालेला व्यवसाय.
काही मोजक्या गोशाळा जर सोडल्या तर फक्त धंदा झाला.
हा, नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप आणि आपण बघत आहात BALIRAJA PRODUCTION. आज आपण आलेलो एका गाय पालन याला उद्योगाला भेट देण्यासाठी. खरं म्हटलं तर उद्योग म्हणता येणार नाही, हे खरं म्हटलं तर गोसेवा आहे. आणि आपल्यासोबत आज जे व्यक्ती आहेत त्यांनी आपण एक 5-6 वर्षापूर्वी पण सरांचा व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस भरपूर काही कमेंट्स आल्या होत्या, त्यांची प्रूफ त्या व्हिडिओमध्ये दिलेले होते, तरीसुद्धा काही लोकांचा गैरसमज होता. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला भेटेल, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज आपण खास आलेलो आहे की सरांकडनं, की सरांनी जे सुरू केलेले आहे, सुरुवातीला त्यावेळेस फक्त दूध विक्री करायचे, पण आज त्याच्यावरती प्रक्रिया करून बाय प्रोडक्ट करून ते सर विकतायत. आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा राहणार आहे की गाय खरेदीपासनं तर आपलं शेवटपर्यंत तुम्ही आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे, ते एक बेसिक माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सर, तुमचं मनापासून स्वागत BALIRAJA PRODUCTION टीममध्ये.
नमस्कार,
तर सर्वात प्रथम तर आपला परिचय आणि इथला ॲड्रेस काय आहे?
माझं नाव मारुती नामदेव पालोदे आणि ॲड्रेस राजूर गणपती.
राजूर गणपती. राजूरपासून किती अंतरावर सर आपले?
राजूरपासून फार्म हा राजूर भोकरदन जो हायवे आहे, 4 किलोमीटर राजूरपासून.
4 किलोमीटर अंतरावरती. आणि सरांचं लोकेशन्स वगैरे मी तुम्हाला वाटल्यास समोरच हॉटेल आहे, हॉटेलच्याच जवळ हे असल्यामुळे नायरा पेट्रोल पंप हा सर्वात मोठं लोकेशन आहे राजूर गणपतीपासून आल्याच्यापासून.
हॉटेल पण आपण त्यासाठी चालू केलं ना.
हां, तर दोन लोकेशन हे खूप म्हणजे सरळ आहे तुम्हाला येण्यासाठी. तर सर, आपण जे सुरुवात जी झाली होती, सुरुवातीला दूध विक्रीपासून सुरुवात केली होती. आज गायीची संख्या बी भरपूर झालेली आहे, जवळपास 150 प्लस झालेली आहे.
150 प्लस.
तर मग त्याच्यापासून बाय प्रोडक्टकडे येण्याचं जे म्हणजे कसा विचार केला की आपण बाय प्रोडक्टकडे यायला पाहिजे? तर
हे तर काय आहे बघा, गाईचं संगोपन करताना तुम्हाला सेवा तर झालीच पाहिजे, पण तुमचा उदरनिर्वाह पण चालला पाहिजे चांगल्या प्रकारे आणि लोकांसमोर काहीतरी आदर्श ठेवता आला पाहिजे.
बरोबर.
आपलं मेन उद्दिष्ट आहे ब्रिडिंगचं. प्रॉपर आपण चांगल्या प्रकारे ब्रिडिंगवर काम करतोय. त्यासाठी मी ब्राझीलला पण जाऊन आलो.
बरोबर.
हां, आणि तिथले जे माझे मित्र आहे त्यांच्या फार्मला व्हिजिट वगैरे देऊन आलो. तिथून काही सिमन आणले चांगल्या बुलचे.
तर तुम्ही जोपर्यंत त्याचा उत्पन्नाचा स्रोत तयार करत नाही किंवा चांगलं ब्रीड जर तयार झालं, त्याचे दुधाचे जर उत्पादन क्षमता जर वाढली तरच बाकीचे लोक या गाईला सांभाळतील.
बराबर.
ते शक्य नाही तसं.
बराबर.
तुम्ही नुसती गोसेवा म्हणलं तर गाईला आज तुम्ही गोशाळेत गेले तर गाईचे हाल बघवत नाही.
बराबर.
हां, सगळ्यात मोठी समस्या ही आहे की प्रत्येकाला वाटतंय आज गाईविषयी खूप आस्था आहे, गाईची रक्षा झाली पाहिजे. आणि असे गोरक्षक पण खूप आहे की गाईचं रक्षण करण्यासाठी अक्षरशः जीवाची ते बाजी लावताय, गाड्या अडवताय आणि त्या गाई कुठं नेऊन सोडतात पकडल्याच्या नंतर तर गोशाळेमध्ये.
बराबर.
आता त्या गोशाळेचा हा विचार करत नाही की त्या गोशाळेमध्ये त्या गाईची पहिलीच संख्या किती आहे आणि त्यांना खाण्याची व्यवस्था आहे की नाही तिथं, एक्स्ट्रा तुम्ही गाई आणून सोडल्या तर.
बराबर.
हां, हाल होते अक्षरशः गोशाळेमध्ये. मग त्यासाठी मग त्यानंतर त्या गायी मरतात. मग असं मला तरी मनापासून वाटतं की गोरक्षकाने स्वतः 2-2 5-5 गायी जर सांभाळल्या प्रत्येकानं, एवढं जीवाची बाजी लावली तर गायी जगतील. आणि त्यासाठी आपण हे आटापिटा जो केला सगळं उत्पन्नाचा स्रोत तुमच्या इथून वाढलं पाहिजे, म्हणून आपण बाय प्रोडक्ट पण चालू केले.
बराबर. उत्पन्न.
आज आपलं दूध 80 रुपयांनी जातं, दही 100 रुपयांनी जातं, त्याच्यानंतर आपलं पनीर स्वतः बनतं, त्याच्यानंतर स्वीट जे बनतं, मिठाई वगैरे, रबडी, कलाकंद, सगळं आपलं स्वतःचेच प्रोडक्ट आहे आता.
बराबर. स्वतःचे प्रोडक्ट सुरू केलेले,
हां, म्हणजे आपण समोर हायवेलाच हॉटेल महेश म्हणून चालू केलं.
चालू केले.
हां,
तर याच्यामध्ये डायरेक्टली दूध विकण्यामध्ये आणि याच्यामध्ये जे काही प्रोसेसिंग खर्च वगैरे हे होतं, प्रॉफिट वाढतंय का जेवढं प्रॉफिट तेवढं तेवढंच राहतं,
नाही वाढतं ना, वाढतं ना, वाढतं ना. तुम्ही त्याच्यावर प्रक्रिया केल्याच्या नंतर ते डबल होतं ना.
डबल होणारच नाही.
हां, आणि शुद्ध देशी गाईचं दूध आहे, तुम्हाला चांगला रेट भेटतो.
बराबर, ते तर आहे.
हां, आणि ते प्रत्यक्ष आहे ना, समोर हॉटेल आणि बाजूलाच गाई दिसतात लोकांना, समोरासमोरच.
समोरासमोरच आहे, असं काही नाही की कुठून तरी काहीतरी दाखवायचं, सांगायचं एक आणि करायचं एक, तो विषयच नाही.
हां हां, नाही नाही नाही, तसं नाही, तसं
कारण की ग्राहकांना डायरेक्टली काही दिसताच आहे की कोणत्या गायी आहे म्हणून.
नाही. कोणत्या गाई?
बरं, आपल्याकडे जे ब्रीड आहे आता सध्या, जसं तुम्ही सांगितलं ब्राझीलवरनं आपण भेटी दिल्या, तिथले काही सीमन्स आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे काही काम चालू आहे आपलं, तर आता त्या ब्रीड्स कोणती ब्रीड आहे मग आपल्याकडे?
नाही, गिरच आहे. एक जवळपास 200 वर्षापूर्वी त्यांनी गुजरातमधून हे जवळपास 1850 पासून ते 1962 पर्यंत एक वेगवेगळ्या फेजमध्ये त्यांनी गायी नेल्या भारतातून.
बरं, अच्छा
1850ला, त्याच्यानंतर 1918ला, त्यानंतर 1938ला, 1962चा शेवटचा टप्पा गेला. काही जहाजाद्वारे, काही विमानाद्वारे गायी घेऊन गेले ते. आणि त्यांनी खरं जर पाहिलं तर मूळ आपलं आहे
अच्छा, बराबर. ते आज ते आमचं म्हणते, स्वतःच सांगतायत.
देशी गाईचं, पण त्यांनी एवढं प्रामाणिकपणे काम केलं तिथं की अक्षरशः आपण त्याची कल्पना करू शकत नाही. ते आज आपल्यापेक्षा 100 वर्षांना पुढे आहे.
अरे बापरे.
हा, आणि आपण फक्त आणि फक्त गाईला म्हणजे गोमाता गोमाता करूनच फक्त तिच्यावर काही काम करत नाही. त्यांनी तंत्रज्ञानाचा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ETद्वारे, IVFद्वारे ज्या चांगल्या क्षमतेच्या दुधाच्या गायी आहे किंवा प्रोव्हन बुल, जे प्रोजेनी टेस्टेड बुल आहे समजा चांगल्या वंशावळीचे, त्यांचे सिमन आणि याचे भ्रूण गाईचे दोन्ही मिळून IVFद्वारे चांगले वासरं जन्माला घातले तिथं. आणि तिथं आजच्या डेटला एक दिवसाला 88 लिटरचं रेकॉर्ड आहे गिरचं कॉम्पिटिशनमध्ये आणि इन ॲव्हरेज 40, 45, 35 लिटरचं दिवसाला दूध देते काय.
गिर गाई कॉम्पिटिशन म्हणजे आज आपण ज्या गाईला आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त दूध देणारी म्हणून एचएफ गाईला ओळखतो, हे तिच्यापेक्षाही आणि त्याच्यापेक्षा गुणवत्ताला तर गिर चॅलेंज नाहीये गुणवत्तेला, कारण की एचएफ किती केलं तर शेवटी दोन ब्रीडचं मिश्रण आहे.
हां, तिच्यापेक्षा जास्त दूध देते. हां हां,
गिर हे प्रॉपर ब्रीड आहे,
पण लाज वाटते आपल्याला तिथं गेल्याच्या नंतर की हे आपलं देशी ब्रीड आपण नाही याला डेव्हलप करू शकलो.
डेव्हलप करू शकलो नाही.
तिथं आपल्याकडं IPLचे ग्राउंड पण फिके पडल एवढे भारी ग्राउंड तिथं कॉम्पिटिशनसाठी आहे गाईसाठी, देशी गाईसाठी. मी तुम्हाला काही फोटोज वगैरे शेअर करतो, तुम्ही बघा आणि मग कळतं की आपल्या गाईचा महिमा काय आहे आणि काय ताकद होती, म्हणून आपण समृद्ध होतो.
क्या बात है,
पहिलं जे सोन्याची चिडिया जे म्हणायचं ना, तर सोन्याची चिडिया म्हणजे काय, साक्षात हेच सोनं होतं आपलं सगळं, हे खरं सोनं होतं, बाहेर घेऊन गेले.
हे सोनं खरं होतं जे बाहेर देशातले लोक घेऊन गेले आणि आज आपण त्यांचं वेस्टेज आपण आज सांभाळतो, एक प्रकारचं असं म्हणलं तरी चालेल.
हां, आता आज आपल्याकडं आपण आता समजा आणलंय चांगल्यापैकी, समजा आज अभिमान आहे आपल्याला की भारतात, पूर्ण भारतात कुठं नाही ते एक ब्रीड आपण जे तेत्रोद सिल्वानिया म्हणून तिथला बुल आहे त्याचे सिमन आपण आणून आणि आता आपल्याकडे जवळपास बरेचसे आता ते तयार झाले आता.
अच्छा, म्हणजे ब्राझीलकडे जे आपण जे म्हणतो गिर होतं ते व्हाईट कलरचं गिर जो आपण दोन्ही का मिक्स दोन्ही.
हां, नाही नाही, तिथं गीर सगळ्या प्रकारचे आहे, काबरा आहे, लाल आहे, भुतडा आहे, वेगळ्या वेगळ्या कलरचे, पण जे व्हाईटचं जे आहे ते आपण आता इथं तयार केलं आहे.
अच्छा, तयार कर.
हां, ते सिमन आणून आता आपण आपल्या गाईमध्ये भरून आणि आता बरेचसे वासरं आले आपल्याकडे जवळपास. आता पहिले ज्यावेळेस आपण 10 सिमन भरले तर 5 रिझल्ट आले होते, 2 मेल काप आणि 3 फिमेल काप. त्याच्यानंतर 10 भरले तर फक्त एकच आला, ते तेत्रो म्हणून जे नाव आहे त्याचं तुम्ही बघितलं ते.
अच्छा, ओके,
आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 50 भरले तर जवळपास समजा 17 आले आणि आणखी काही बाकी आहे आता रिझल्ट यायचे.
काही यायचे बाकी आहेत नाही, 100% होणार नाही, पण त्याचे रिझल्ट मिळत आहेत.
माझं ते काय पूर्ण तर कन्सिव्ह होत नाही काही, 100% कन्सिव्ह होत नाही, पण तरी बऱ्यापैकी यश भेटलं.
म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे छोटे मोठे जवळपास एक 30 एक जनावर होऊन जाईल आपले पूर्ण, जे आलेत आणि येणारे, या क्वालिटी बघण्यासारखी ते आहे.
हां, रिझल्ट भेटला. हो, आरामशीर आरामशीर आरामशीर. हां, पण त्याची क्वालिटी बघण्यासारखी ना. हां, ते बघितल्याच्या नंतर ज्याची स्टडी आहे आणि ज्याला माहीत आहे की ब्राझीलमध्ये काय आहे म्हणून, तर ते त्याला लगेच कळतं की नाही हे ब्राझीलचंच आहे म्हणून.
अच्छा,
पण ते शुद्ध आहे, त्यांनी वंशावळी जपली आपली शुद्ध, ते आपल्याला नाही करता आलं.
तो आपल्याला करता आला नाही ते,
आपण फक्त गोप्रेम आणि गोमाता म्हणून फक्त फक्त एवढंच बोलतो, पण असं कोणाच्या मनात नाही आलं की बाबा गाईचं चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे आणि हिची दुधाची क्षमता कशी वाढेल. कारण हे बघा, गाय जर वाचली तर ती फक्त शेतकरी वाचू शकतो, कारण शेतकरी हा एका घटकात नाही आहे.
बाकी कोण.
प्रत्येक जेवढं की आपले जे समाज आहे समजा प्रत्येक, मग त्यात सगळेजण आले, सगळेजण शेतकरी आहे.
बरोबर,
भारतामध्ये प्रत्येक प्रांतात वेगळे, महाराष्ट्रात वेगळे, सगळ्या सगळ्या समाजाचे लोक शेती करतात आणि एक शेतकरी एक किंवा दोन गाय सहज सांभाळू शकतो. गोशाळेत गाईचं संगोपन होऊच शकत नाही.
होऊ शकत
गोशाळा हा म्हणजे फक्त आणि फक्त धंदा झाला.
धंदा झालेला व्यवसाय.
काही मोजक्या गोशाळा जर सोडल्या तर फक्त धंदा झाला.
हा, काही आहेत असे जे प्रामाणिकपणे काम करतात.
हा, ते प्रामाणिकपणे काम करतात. बाकीचे तुम्ही जर बघितलं ना तर हाल बघवत नाही हो त्यांची.
हा, काही ठिकाणी आता आम्ही पण बघतो, भरपूर ठिकाणी मी बघितलं की नुसतं बाहेर पाटी आहे गोशाळेची, पण आत एकही गाय नाहीये किंवा तिथं आहे की नाही ते पण समजत नाही, पण व्यवस्था काहीच नाही.
हा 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 नाही, गायी आहे पण त्यांची व्यवस्था नाही आहे चांगली. आणि मला सांगा, तुम्ही गोशाळा, तुम्ही गाईचं संरक्षण झालं पाहिजे म्हणून तुम्ही गोशाळा उघडल्या, पण त्याचा फायदा काय? गायी कधी वाचतील? जेव्हा गायीची दुधाची क्षमता वाढली ना, तर शेतकरी तिला सांभाळणार ना.
सांभाळेल, बराबर आहे, साधी गोष्ट.
10 लिटर 20 लिटर जर तिची क्षमता वाढली तर त्यासाठी तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. आणि याच्यासाठी पुढाकार कोणा घ्यायला पाहिजे? गव्हर्नमेंटनं घ्यायला पाहिजे.
गव्हर्नमेंटनं घ्यायला.
किंवा जे चांगले, जे ज्यांच्याकडे मुबलक पैसा आहे किंवा धनाढ्य लोक आहे समजा, जे जे करू शकतात हे सगळं, त्यांनी ते करायला काही हरकत नाही.
बराबर बराबर
आता माझी जेवढी कॅपॅसिटी त्याप्रमाणे मी प्रामाणिकपणे चांगला फार्म डेव्हलप करू आणि हे कार्य करतो.
बराबर. हे तर झालं आपलं समजा या गोष्टीचं. पण खास करून मी एक हे सांगेल की आमचे व्ह्युअर्स आहेत किंवा शेतकरी आहेत की जे करू इच्छित आहेत, तर यांच्यासाठी एक चांगल्या ब्रीड आपण जो म्हणतो तसं देशी गोवंश आहे तो त्याला पर्याय नाही आहे.
हां
कारण की आज बाहेरचे जे काही विदेशी जाती आहेत याच्या खास करून तिथं ना त्याला फॅट चांगला बसत आहे ना SNF चांगला बसत आहे, आपल्या गाईच्या दुधापेक्षा कमीच बसतोय तर, आणि रेट पण कमी मिळतोय, चारा तर सेम लागतोच आहे.
हां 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 सेम
तर मग याच्यासाठी जे संगोपनाचं आहे तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक पडतो किंवा काय करायला पाहिजे संगोपनामध्ये, की त्याच्याविषयी जर तुम्ही थोडीशी चर्चा केली तर बरं होईल.
बा शेतकऱ्यांना थोडंसं सतर्क व्हायला पाहिजे आणि चांगलं ब्रीड तुम्हाला तयार करावं लागेल. आता तसं राहिलं नाही. आपण आता माझे 11 वर्ष गेले याच्यामध्ये.
बराबर.
तुम्ही ज्यावेळेस आले तर मला तुम्हाला बी 8 वर्ष झाले असेल.
हो, 6-7 वर्ष झाले.
2014ला हा प्रवास सुरू झाला, आज 2025 आहे, त्यावेळेस हे दिसतंय सगळं.
बरोबर, आज 11 वर्ष झाले त्या गोष्टी.
तुम्हाला अथक परिश्रम घ्यावा लागेल, पण याच्यात जर गव्हर्नमेंटनं जर पुढाकार घेतला आणि IVF technology किंवा ETचं जर तंत्रज्ञान जर वापरलं तर हे काम लवकर होईल.
बराबर.
आणि याच्यात जर उतरायचं शेतकऱ्याला तर 2-5 लिटर दूध देतात गाई ह्या समजा जनरल, तर हे परवडत नाही, म्हणून मजबुरीनं शेतकरी याच्यात सांभाळतोय.
जनरल गाई याच्यात सांभाळतोय, बराबर आहे.
हा,
तर याच्यामध्ये समजा आपल्याला काय
जातीवंत तुम्हाला चांगले बुल ठेवावं लागेल.
पण आज तेच प्रॉब्लेम झाला की आपल्याला बुल भेटतात कुठे हेच कळत नाही लवकर शेतकऱ्यांना.
हा, मग हे सगळ्यात मोठा विषय हा आहे की याचं ज्ञानच नाही राहिलं. म्हणजे आपल्याला इतकं पंगू करून टाकलं. पंगू म्हणजे असं की आयतं भेटतं ना रेडीमेड तुम्हाला सिमन वगैरे सगळं इम्पॉर्टंट सिमन तुम्हाला HF चेंजरचेच भेटते. त्यामुळे तुम्ही इतके आळशी झाले की तुम्हाला माहीतच नाही आता देशी गाईचे सांड कुठं आहे, काय आहे, किंवा ते सिमनचं इतकं हेच नाही राहिलं.
तेच तेच. पण आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये हे सिमन्स मिळण्याचे काही असे ठिकाणं आहे का की जिथून ह्या गोष्टी
हा, तर ते बघा, आता मी ते नाव सांगणार नाही, आहे ठिकाणं, पण तिथं शाश्वती नाही आहे, कारण सगळं खोटं चाललंय सगळं.
की तेच आहे म्हणून?
बाबा
बराबर. हा, शाश्वत असणं आणि फक्त असणं याला
मुळात बाहेर देशात का सक्सेस भेटतं त्याला माहिती आहे का? ते इमानदारीनं त्याच्यावर काम करतात. आपल्याकडे कसं झालं, रातोरात कसं श्रीमंत व्हायचं. आता ह्या फील्डमध्ये एवढा फ्रॉड वाढला की भयानक वाढला. तुम्ही कुठेही जा, 20 लिटर 30 लिटर काही पण सांगतात देशी गाईचं एवढं दूध भेटतं म्हणून.
तेच ना, आता कारण आम्ही पण आता कधी कधी मी न्यूज ऐकतो तर मी कंटिन्यू रेग्युलरली अपडेट, बाकी न्यूज मी बघत नाही, पण ॲग्रिकल्चर रिलेटेडच्या न्यूज बघतो ना, भरपूर वेळ कधी कधी हसू येतं की आता एका ठिकाणी ते दाखवलं होतं की 80 लिटर दूध देते लगातार, त्यांनी 4 दिवसाचा रेकॉर्ड घेतला का 80-80 लिटर ॲव्हरेज 80 लिटर दूध.
तर हा हा हा
पण कसं शक्य आहे ते 80 लिटर दूध देणं?
नाही नाही नाही, हे कदाचित याच्या 50-55 देऊ शकते, 60 देऊ शकते, पण देशी गाय इतकं दूध नाही आहे तेवढं.
याच्या असं का कोणतीही असो.
पण मग आता काय झालं, ह्या चुकीच्या गोष्टीमुळं बरेचसे लोक याच्यामध्ये आले आणि त्याचा भ्रमनिरास होऊन गेला सगळं. नंतर त्यांनी प्रत्यक्ष ज्यावेळेस केलं त्यावेळेस त्याला तेवढं दूध भेटलं नाही ना.
हा, कारण की ज्या पद्धतीने सांगण्यात आलं की एवढं देते तेवढं देते आणि तेवढं निघतच नाहीये.
हा, मग म्हणजे जे उमेद होती नवीन येणार आहे ते बघून ते त्यांनी माघार घेतली व्यवसायातून.
अच्छा, बरं, दुधाळ गाईसाठी खास करून जे आज आहेत, आता ते याच्या पाळत असेल किंवा आपण असं म्हणू शकत नाही की तुम्ही याच्या पद विकून टाका आणि याच्याकडे वळा. कारण शेवटी कोणाला कोणी कोणी ज्याला आहे तर ते पाळणारच आहे. तर दुधाळ गाईसाठी काय नियोजन कसं करायला पाहिजे, काय ठेवायला पाहिजे?
नाही, दुधाळ गायसाठी बघा, तुम्हाला आता याच्यामधून जर निर्माण करायचं असलं तर तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञानाचा, मी वारंवार हे शब्द का वापरतो?
नाही नाही, नियोजन कोणतं म्हणतो आपण, एक जे चारा नियोजन आहे किंवा हे आहे त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे?
नाही, चारा नियोजन वगैरे तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या दुधाच्या गाई तुम्हाला निवडावं लागतील सगळ्यात पहिल्या.
सर्वात महत्त्वाचं.
मिनिमम त्याची कॅपॅसिटी, समजा देशी गाय जर उतरायचं म्हणलं तर 10-12 लिटरच्या वरची गाय पाहिजे. आणि डाएट वगैरे त्याचा तुम्हाला सायलेजचा भरपूर वापर करावा लागेल. समजा तुम्ही आता जुन्या पद्धतीने जर करशाल तर फार्म चालू शकत नाही.
बराबर,
तुम्हाला वर्षभर सायलेजचा साठा करून ठेवावा लागेल मुरघासाचा. त्यानंतर वाळेल चाऱ्याचं नियोजन पाहिजे, ज्वारीची कडबी, तुरीचं भुसा, सोयाबीनचा भुसा, हरभऱ्याचं ते कुटार वगैरे सगळं.
कुटारचे बराबर.
हा, असं तुम्हाला वर्षभराचं नियोजन करता आलं पाहिजे. आपल्याकडं मुळात होतं काय की पावसाळ्यात इतकं हिरवं असतं की नुसतंच हिरवं खाऊ घालतो आपण. उन्हाळ्यामध्ये हिरवंच भेटत नाही, त्याला नुसतं वाळेल भेटतं. मग तुमचं ती लेवल सारखी राहत
अच्छा, लेवल सारखी राहत नाही, नियोजन मध्ये कुठेतरी चाऱ्याची गडबड होते आणि आपलं
कुठेतरी गडबड होऊन जाते. तुम्हाला 12 महिन्याचं त्याची प्लॅनिंगच पाहिजे. सारखा जर डाएट दिला तुम्ही तर ते मग तुम्हाला बेसन आहे, फॅट सगळं व्यवस्थित भेटतं, दूध चांगलं भेटतं.
व्यवस्थित. हा, म्हणजे ऋतू कोणताही असो त्याला हिरवा पण चारा भेटला पाहिजे, वाळलेला चारा पण भेटलाच पाहिजे.
भेटायला पाहिजे.
पण सर आज काही ठिकाणी असं आहे की आज म्हणजे गैरसमज झालेला आहे की जो मुरघास आहे किंवा मुरघास आपण जर खाट्या गायींना किंवा याला दिलेला आहे तर कुठेतरी मग त्या लवकर माझावर येत नाहीये, लागत नाहीये किंवा उलटण्याचं प्रमाण होतं, असं काही होतं काय?
नाही नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. मुरघास हा सगळ्यात चांगला आहार आहे पचनासाठी. डायजेस्ट चांगलं होतं त्यांना आणखीन, कारण त्याच्यामध्ये ते पाहिजे सगळं फर्मेंटेशन बनलेलं असतं सगळं.
लोक काय गैरसमज पसरवतात, काही नाही तसं. आता मी मागच्या वेळेस 11 वर्ष झाले.
आपला त्यावेळेस पण होता जवळपास 250-300 बॅग भरलेले होते.
हा
आजही आज भरपूर, आज तर भरपूर भरलेला आहे.
हा, आणि आता तर खूप मोठ्या प्रमाणात वाढला आता. आणि आता आपण बाहेर पण सप्लाय करतो ना, आपलं होऊन आपण वर्षभर बाहेर बऱ्याचशा गोशाळा किंवा मोठाले डेअरी फार्म त्यांना मुरघास सप्लाय करतो.
अच्छा.
आपण 2 वर्ष अगोदर पूर्ण मशिनरी घेतली, ब्राझीलचा जो JFचा हार्वेस्टर आहे तो घेतला आपण. त्याच्यानंतर मोठा 75 ट्रॅक्टर, त्यानंतर पॅकिंगचं मशीन वगैरे जवळपास 69 लाखाची मशिनरी घेतली.
अच्छा, तर याच्यामधून तर आपलं म्हणजे बरोबर चाऱ्याचं पण समजा आपण सप्लाय आता याच्या
हां हा, आपल्याही गाईचं होतं आणि बाहेरही होतं
हा गरज जेवढी आहे आपलं तेवढं असलं, जे एक्स्ट्रा झालेलं विकलेलं काय म्हणजे हरकत नाही,
विकलं. हां, ते तुम्हाला हे करावं लागेल. सगळ्या गोष्टी तुम्हाला इन्कम सोर्स कसे तयार करता येईल.
त्याच्याशिवाय पर्याय नाही.
आता समजा नुसतं दुधावर जमत नाही तर आपण समजा बाय प्रोडक्ट पण चालू केले तर त्याचा तुमची जिथं समजा 5 रुपये दुधाला रेट भेटतो तर तिथं तुम्हाला 10 रुपये कसे करता येईल हे करता आले पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मंडळी, हा व्हिडिओ आत्तापर्यंत जो बघितला तुम्ही, याच्यामधली तळमळ जी काय आहे ही फक्त सहज अशी फक्त बोलायचं किंवा कॅमेरा समोर आहे म्हणून एक गायीविषयी प्रेम दाखवायचं हे नाही. सर ब्राझीलला स्वतः गेलेत, जाऊन आले, तिथलं बघितले, त्यांच्याकडे ज्या व्हिडिओ क्लिप मी बघितल्या त्यावेळेस खरंच मला स्वतःला असं वाटतं की आपण जे काही दाखवतोय हे 1% पण नाही आहे. आज मी इथे आलेलो आहे, आज सरांच्या तुम्ही काही जे काही आज व्हिडिओ क्लिप बघितल्या, याच्यामध्ये थोडासा चिखल वगैरे तुम्हाला दिसला. सांगायचं म्हणजे जूनपासून जो पाऊस चालू आहे, जून जुलै पूर्ण संपला, ऑगस्ट संपला, 3 महिने झाले पाऊस चालू आहे, तरीसुद्धा ज्या पद्धतीनं ते मॅनेज करतायत खरंच कौतुकास्पद आहे. आणि कारण की ह्या गोष्टी ही तगमग त्यांनी ज्यावेळेस तिथं बघितलं, तिथली गायीची सेवा काय असते आणि आपल्या इथं गायीची सेवा काय होती याच्यावरती जर विचार केला तर आपल्या इथे 1% पण होत नाही, मी हे सांगेल. आणि का मी हे का बोललो, भरपूर आता आहेत काही प्राणी मित्र, गोमित्र किंवा गोसेवक म्हणतात, कदाचित खाली शिव्या घालतील, घाला, काही प्रॉब्लेम नाही. जे रिअल आहे ते रिअल दाखवण्याचं, नाण्याचे दोन्ही बाजू दाखवणं हे माझं काम आहे, ते मी दाखवत राहणार. आणि सर ब्राझीलला ज्यावेळेस गेले होते तिथले काही व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही ठरवायचं की आपल्या इथं ज्या काही गायींची सेवा होते, जे सांगतात की गाय माय आहे आणि तिला खाटकाच्या दारी जाऊ द्यायचं नाही, खुट्यावर मेली तर चालतं, तुम्ही काय सेवा करता आणि तिथले लोक काय सेवा करतात, माय म्हणून तुम्ही काय सेवा करतात आणि ते धंद्याचं साधन म्हणून काय सेवा करतात, ते तुम्हीच ठरवायचं. कमेंटमध्ये तुम्ही सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.